स्वर्गीय आनंदजी दिघे यांच्या जीवनपटावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट खूप गाजला होता. त्याचा सिक्वेन्स येणार ही सर्वांना उत्सुकता होती. त्याचा सिक्वेन्स आता आलेला आहे. धर्मवीर टू मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट आता सत्तावीस सप्टेंबर रोजी प्रदर्शित होत आहे आणि याच्या शोचं मोफत आयोजन येवल्यातील शिवसैनिकांनी केलं आहे. धर्मवीर वनमध्ये जसं आनंद दिघेंची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची जी भूमिका दाखवलेली आहे, तसंच काहीतरी त्यांच्या जीवनपटाचा आणखी पडदा टाकणारा हा भाग असणार आहे. यामध्ये अनेक उत्सुकता असणार आहे. महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना धर्मवीर टू मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाची प्रचंड उत्सुकता आहे. उद्या येवल्यातील या लक्ष्मी सिनेप्लेक्स या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे सिनेप्लेक्स आहे. या ठिकाणी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाचा पहिला शो शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांनी आयोजित केलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकी काय सांगाल, धर्मवीर टू हा चित्रपट उद्या प्रदर्शित होतोय येवल्याच्या लक्ष्मी सिनेप्लेक्स येथे, कशी संकल्पना सुचली आणि काय नेमकी उत्सुकता या चित्रपटाबाबत?
हिंदुत्वाचा धगधगता लावा धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार खरं तर देशाला माहिती आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो त्यांच्या जीवन चित्रपटावरती जीवनचरित्रावरती हा चित्रपट आलेला आहे आणि याच्या ख माध्यमातून खरं तर हिंदुत्वाचा प्रखर विचार हा राज्यातल्या कानाकोपऱ्याच्या हिंदुत्वापर्यंत गेला पाहिजे, ही संकल्पना खरं तर या चित्रपटाच्या माध्यमातून आहे. आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे हिंदुत्वाचा विचार आहेत ते विचारांचे वारसदार कोण आहेत, हा विचारांचा वारसदार कसा हे राज्य चालवतोय, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं देखील त्या दिघे साहेबांच्या सोबतचं काय कार्य असणार आहेत, काय केलेलं आहे हे सुद्धा त्या निमित्ताने बघायला मिळेल. त्याचबरोबर जे जे साहेबांच्या सोबत काम करत होते त्यांचं देखील एक जीवनचरित्र या माध्यमातून खरं तर बघायला मिळणार आहे. आणि हे जर प्रकट हिंदुत्व काय आहे हे जर लोकांपर्यंत अजून गेलं तर अजून चांगलं वाटेल, म्हणून एक मला संकल्पना वाटली. आमचे उपजिल्हा प्रमुख एक अमोल सोनवणे आणि मी स्वतः एक आम्ही आयोजन केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून ह्या येवला लासलगाव मतदारसंघातील तमाम हिंदू बांधवांना सुद्धा आम्ही एक आवाहन करतो की हा चित्रपट जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी हा बघितला पाहिजे, हा विचार तुमच्या घरापर्यंत गेला पाहिजे. त्या माध्यमातून हा चित्रपट आम्ही या लक्ष्मी जे थिएटर आहेत येवल्याचं शनी पटांगण येथे तिथं हा मोफत चित्रपट ठेवण्यात आलेला आहे.
किती किती वाजेचा शो उद्या ठेवलाय आणि किती शो आपण मोफत ठेवलेले?
आता उद्या हा सकाळी बारा ते तीनचा हा शो आहे. हा पहिला शो आपण या निमित्ताने ठेवलेला आहे की जेणेकरून आपण एक सुरुवात या ठिकाणी करतो आहेत. खरं तर आम्हाला तालुक्यातून खूप फोन येत आहे की उद्याचा चित्रपट हा किती वाजता असणार आहे. तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये खूप उत्सुकता आहे या धर्मवीर टू चित्रपटाची. त्याच्यामुळे या उत्सुकतेमध्ये अजून भर पाडण्यासाठी येथील शिवसेनेने येवला तालुका आणि या येवला लासलगाव मतदारसंघातील शिवसैनिकांनी खास करून आम्ही आज या चित्रपटाचं आयोजन केलं आहे. मोफत चित्रपट असणार आहेत, सर्वांनी यायचं आहे असं आव्हान या निमित्ताने मी करत आहे आणि आमचे आदरणीय चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व काम आम्ही करत आहोत.
dharmaveer two आनंद दिघे यांचा सत्तावीस सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. येवल्याच्या अ, लक्ष्मी सिनेप्लेक्स या ठिकाणी या शोचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व प्रेक्षकांना अ, आव्हान करण्यात येत आहे की शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी आव्हान केलेलं आहे की हा जो अ, आनंद दिघे यांचा बायोपिक आहे हा सर्वांनी थिएटरमध्ये येऊन बघावा. पायरसी जर कोणी करत असेल तर तो अ, मोबाईलवर क्लिपिंग आली तर ती बघू नये, कारण थिएटरमध्ये बघून येण्या बघण्याची मजा वेगळी आहे आणि त्यात तुम्हाला मोफत आयोजन केलेलं आहे. त्यामुळे उद्या नक्कीच या शोचा लाभ घ्या. सीट लिमिटेड आहे, फर्स्ट कम फर्स्ट सीट दिली जाणार आहे, त्यामुळे सर्वांनी या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillar, S K nine Yeola news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल I C of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल I C संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.